स्वतःच्या आईला आणि स्वतःच्या भावाचा काटा काढला सज्जन हो धनासाठी. मनात विचार करू लागला, आता कधी एकदाची रात्र होते आणि कधी हा सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा मी घेऊन गावात जातोय. वाट बघू लागला. संध्याकाळची वेळ झाली, गावाच्या जवळ गेला. एक वडाचं मोठं झाड होतं, त्या झाडावर जाऊन बसलाय. कधी एकदाची रात्र होते आणि कधी एकदाच गाव सगळं सामसूम होऊन मी गावामध्ये प्रवेश करतोय, विचार करत होता. दोघ जण सख्खे भाऊ होते सज्जन हो, सख्खे भाऊ होते दोघ जण. सकाळी सकाळी शेतामध्ये काम करायला गेले. शेतात जाऊन त्यांनी नांगर धरलाय, नांगरी धरलेली आहे. सकाळी सकाळी पहाट पासून नांगरी चालू आहे. दुपारची वेळ झाली, छोट्या भावाला भूक लागली. छोट्या भावाला भूक लागल्यामुळे तो मोठ्याला म्हणतोय, दादा पोटात फार भूक लागली आहे, सकाळपासून आपलं काम चाललेलं आहे, आता आपण नांगर सोडून देऊ. मोठा भाऊ म्हणला, बस आता हे शेवटचं तास आपण कडीला नेऊ आणि नांगरी सोडून देऊ. चाललेलं आहे सज्जन हो, नांगरी चालली आहे. अचानक त्या नांगरीचा फाळ खाली कशाला तरी अडकला. मोठ्या भावाला वाटलं झाडाच्या मुळीला फाळ अडकला असेल. तो छोट्याला म्हणू लागला, बाळ्या जा म्हणे बांधावर लिंबाच्या झाडाखाली कुऱ्हाड ठेवलेली, ती कुऱ्हाड घेऊन ये. तो छोटा बाळू गेला सज्जन हो कुऱ्हाड आणायला. तोपर्यंत या मोठ्या भावानं माती उकरून पाहिलं, नांगराचा फाळ कशाला अडकलाय. ज्या वेळेला सज्जन हो त्यानं ती माती उकरून बाजूला केली, पाहतो तर झाडाची मुळी नव्हती, एका सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या हंड्याला तो फाळ खालून अडकलेला होता. सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा ज्या वेळेला त्यानं पाहिला ना सज्जन हो, त्याच्या मनात काळं पांढरं आलं. त्याला वाटलं हे सगळं सोनं जर मला एकट्यालाच मिळालं तर मी किती श्रीमंत होईल. त्या भावानं सज्जन हो, मोठ्या भावाच्या मनात काळं पांढरं आलं. त्यानं थोडीशी माती त्यानं त्याच्यावर झाकून टाकली. हा छोटा भाऊ धावत गेला, कुऱ्हाड आणली, दादा ही घे म्हणे कुऱ्हाड. त्या मोठ्यानं आपल्या हातात कुऱ्हाड घेतली आणि बारक्याला सांगितलं, बाळू तू माती उकर म्हणे, मी मुळी तोडतो. या छोट्या भावाच्या मनात ध्यानात काहीच नाही, खाली मान घालून तो झाडाची मुळी उकरायला लागला, माती बाजूला सारत होता. खाली मान घालून तेवढ्यात या मोठ्या भावानं आपल्या हातात कुऱ्हाड घेतली आणि त्या छोट्या भावाच्या मानेवर दोन चार वार केले. सज्जन हो, आपला सक्का भाऊ त्यानं रक्ताच्या थारोळ्यामध्ये टाकला, सख्या भावाचा त्यानं खून केला. सज्जन हो, तो हंडा मातीतून त्यानं बाहेर काढला आणि त्या हंड्याला बघू लागला. सकाळपासून पहाटपासून माझे दोन्ही मुलं शेतात नांगर धरायला गेलेले आहेत. नांगरी धरायला गेलेली माझी मुलं भुकेनं तहानेनं व्याकुळ झाले असतील, म्हणून म्हातारी माय सज्जन हो, त्या म्हाताऱ्या आईनं भाकरीचं गाठोडं डोक्यावर घेतलं, भाजीची कॅन एका हातामध्ये घेतली, काठी टेकत टेकत ती म्हातारी माय नांगरटी तुडवत निघाली मुलांच्या भाकरीची व्यवस्था करण्यासाठी. ज्या वेळेला ती म्हातारी आई जवळ जवळ गेली, ती विचार करते एकच मुलगा दिसतोय, दुसरा का दिसत नाही. परंतु ज्या वेळेला ज्या वेळेला सज्जन होती म्हातारी माय जवळ गेली, जवळ जाऊन पाहिलं तर आपल्या पोटचा गोळा तिने रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहिला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या मुलाला पाहिल्याबरोबर त्या आईच्या अंतकरणाला असह्य वेदना झाल्या सज्जन हो. आईचं अंतकरण धाय मोकलून ती माय रडायला लागली सज्जन हो. ती म्हातारी आई रडायला लागली. त्या म्हातारीनं पाहिलं एका बाजूला सोन्याचा हंडा पडलेला, एका बाजूला माझा छोटा छोटा मुलगा माझ्या पोटचा गोळा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. त्या म्हातारीच्या लक्षात आलं, याच नराधमाने याच नराधमाने रक्ताच्या थारोळ्यात या धनासाठी माझ्या मुलाला पाडलंय. मोठ्या मुलाला ती म्हातारी माय म्हणू लागली, अरे नराधमा, पाषाण हृदयाच्या कपटी कुटीला, अरे ज्या धनासाठी माझ्या स्वतःच्या माझ्या पोटच्या गोळ्याचा घात केलास, पण लक्षात ठेव, ते धन तुला मी नाही पचू देणार. आत्ताच्या आत्ता जाते गावात पोलीस पाटलाकडे आणि पोलीस पाटलाकडे जाऊन तुझी फिर्याद नोंदवते, नाही पचू देणार तुला हे मी धन. म्हातारी माय सज्जन हो, तिच्या पायात त्राण आले आणि ती म्हातारी नांगरटी तुडवत तुडवत निघाली गावात त्या मुलाची फिर्याद पोलीस स्टेशन मध्ये देण्यासाठी. ज्या भावाचा कुऱ्हाडीनं घात केला सज्जन हो, तीच रक्तानं माखलेली कुऱ्हाड आपल्या हातात घेतली आणि रक्तानं माखलेली कुऱ्हाड हातात घेऊन धावत गेला म्हातारीच्या मागे हा मुलगा. अगं म्हातारे, तुला मी जाऊन देईल तेव्हा जाशील ना पोलीस स्टेशन मध्ये. धावत गेला मुलगा सज्जन हो, हातात कुऱ्हाड घेतली. ज्या आईनं लहानचं मोठं केलं होतं, ज्या आईनं लहानचं मोठं केलं, ज्या आईनं घासातला घास भरवला सज्जन हो, त्या आईच्या सुद्धा मानेवर त्याने कुऱ्हाडीचे घाव घातले आणि त्या आईला सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात टाकलंय.
स्वतःच्या आईला आणि स्वतःच्या भावाचा काटा काढला सज्जन हो धनासाठी. मनात विचार करू लागला, आता कधी एकदाची रात्र होते आणि कधी हा सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा मी घेऊन गावात जातोय. वाट बघू लागला. संध्याकाळची वेळ झाली, गावाच्या जवळ गेला. एक वडाचं मोठं झाड होतं, त्या झाडावर जाऊन बसलाय. कधी एकदाची रात्र होते आणि कधी एकदाच गाव सगळं सामसूम होऊन मी गावामध्ये प्रवेश करतोय विचार करत होता. तेवढ्यात सज्जना हो, ज्या झाडावर वडाच्या तो बसलेला आहे त्याच वडाच्या झाडाखाली दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोरांची टोळी त्या ठिकाणी खाली आली. आणि त्या टोळीने ठरवलं होतं त्या गावातच दरोडा टाकायचा म्हणून. त्यांनी आपल्या आपल्या बॅटऱ्या बाजूला काढल्या, टॉर्च काढल्या, आपली हत्यारं त्यांनी तपासायला सुरुवात केली. बंदूक, पिस्तूल, रायफल, तलवारी, चाकू. जेव्हा हे हत्यारं त्यानं पाहिले, अगोदरच घाबरून गेलेला होता. त्या हत्याराकडं पाहिल्याबरोबर थरथर कापू लागला आणि त्याच्या थरथर त्या हातातून सोन्याच्या मोहरांनी भरलेला हंडा तो निसटला आणि दंदिशी खाली आदळला. जसा तो सोन्याचा हंडा खाली पडला, सगळीकडे मोहरा सोन्याच्या अस्ताव्यस्त झाल्या. त्या सगळ्या दरोडेखोरांनी पाहिला, रे सगळं सोनंच दिसतंय जिकडे तिकडे, कोण आहे, कुणी आणलं हे सोनं, कुठून आला हंडा? वर पाहतात तर तो वर बसलेला होता. खाली बोलवला, खाली उतरवला आणि विचारलं, सांग कुठून आणलं हे सगळं धन? त्यावेळेला सांगू लागला, हात जोडले, हात थरथर कापू लागला कापू लागली आणि त्याने सगळी घडलेली हकीकत सांगितली. या धनासाठी मी माझ्या स्वतःच्या भावाला मारलंय, मी माझ्या जन्मदात्या आईच्या मानेवर कुऱ्हाडीचे घाव घातलेत या धनासाठी. हे ज्या वेळेला त्यानं सांगितलं त्या दरोडेखोराला, त्या दरोडेखोरांच्या मुखातून शब्द निघाले, अरे नराधमा, पाषाण हृदयाच्या, अरे अरे कपटी कुटीला कायरा, अरे एक लक्षात ठेव, आम्ही जातीवंत दरोडेखोर आहोत, आम्ही जातीवंत दरोडेखोर आहोत, परंतु आम्ही ज्या आईनं जन्म दिला त्या आईला कधी आजपर्यंत दुःख दिलं नाही. लोकाच्या शेतात, लोकाच्या घरी आम्ही दरोडे टाकतो, परंतु आमच्या आईला मात्र आम्ही बंगईमध्ये बसून झोका देतो. आणि तू आहेस नराधमा, ज्या आईनं नऊ दिवस नऊ महिने नऊ दिवस तिच्या पोटामध्ये ठेवलं, त्या आईच्या मानेवर या धनासाठी कुऱ्हाडीचे घाव घातलेस. अरे तुझ्यासारख्या पाप्याला, तुझ्यासारख्या नराधमाला जगण्याचा अधिकार नाही.
कुऱ्हाड घेतली, त्या पिस्तूल काढला एक जणाने आपल्या कमरेचा सज्जन हो दरोडेखोराने, आणि त्याच्या डोक्यात दोन चार गोळ्या झाडल्या आणि जाग्यावर आउट करून टाकला. जगण्याचा अधिकार नाही म्हणे तुला, धनासाठी या सगळ्यांना मारलंस. दरोडेखोर होते आठ जण, आठ जण होते सज्जन हो. आता त्या आठ जणांनी ठरवलं हे सगळं धन आता आपल्याला वाटून घ्यायचं. गावात दरोडा टाकण्यासाठी निघाले होते, पण दरोड्याची गरजच राहिली नाही. हे सगळं धन आता आपण वाटून घ्यायचं ठरवलं. वाटण्या झाल्या आठ जणाच्या. आता आठ जणाच्या वाटण्यामध्ये वाटणी कमी अधिक झाली आणि त्याचा परिणाम असा झाला, भांडण सुरू झालं. त्या आठ जणाचं परस्परामध्ये भांडण सुरू झालं. भांडण एवढं विकोपाला गेलं, आठ जणातले सज्जन सहा जण जाग्यावर गेले. राहिले किती? किती राहिले? दोघ जण राहिले. आतापर्यंत किती गेले धनासाठी? त्या नऊ जण गेले. आतापर्यंत नऊ जण गेले, राहिले दोघ जण. दोघं हुशार होते. त्या दोघांनी विचार केला, अरे या धनासाठी आतापर्यंत नऊ जणांचा प्राण गेलाय, आपण यांनी केलेली चूक आता आपण करायची नाही. या दोघांनी विचार केला आणि सज्जन हो, ते दोघं हुशार होते. ते मग त्या दोघात विचार विनिमय झाला आणि म्हणले हे धन आपण दोघं सम्यारम्याने वाटून घेऊ. गावाच्या बाजूला एक पडकी विहीर होती, त्या विहिरीच्या बाजूला जाऊन बसले. त्यातला एक जण म्हणला, तू गावात जा, आपण धन वाटून घेऊ, पण हे वाटून घेण्याच्या आधी मस्तपैकी आपण मौज मज्जा करू. तू गावात जा, मेवा मिठाई घेऊन ये, पेढे घेऊन ये, दारू घेऊन ये. गेला सज्जन हो एक जण गावामध्ये, त्याने सगळं ते घेतलं, मेवा मिठाई दारू हे सगळं घेतलं पार्टी करण्यासाठी. आणि रस्त्याने येता येता गावात जो गेलेला होता त्याच्या मनात काळं पांढरं आलं. त्याला वाटलं तो हंडा जर एकट्या मलाच भेटला तर मी किती श्रीमंत होईल. अख्ख्या मोगाव तालुक्यात आपल्यापेक्षा श्रीमंत दुसरं कुणीच नाही. अख्ख्या महागाव तालुक्यात एक नंबर माझाच असेल असा त्यानं विचार केला. आणि येता येता सज्जन हो, जी मेवा मिठाई सोबत घेतली होती त्याच्यासोबत त्यांनी एक जहरची बॉटल घेतली आणि सगळं जहर त्या मिठाईमध्ये कालवलं. आणि ती मिठाई घेऊन आला. इकडे हा वाट बघत बसला होता. जशी त्यानं ती मिठाई आणली, बसलेल्याच्या हातात दिली आणि सांगितलं, हे घे मिठाई, खाऊन घे म्हणे तू ही मिठाई. तो म्हणला तसं नाही, आपण दोघे खाऊ. तो म्हणला नाही, मी गावातूनच भरपेट खाऊन आलो, हे तुझ्यासाठीच आणली आहे. त्यानं ती मिठाई घेतली हातामध्ये आणि तो म्हणला ठीक आहे, तू जर म्हणत असशील मी ही मिठाई मी एकट्यानंच खावं तर मी एकटा खातो म्हणे, परंतु एक काम कर, तू आता विहिरीत जाऊन माझ्यासाठी पाणी घेऊन ये.
याला वाटलं एकदा पाणी आणून दिलं म्हणजे बस काम मोकळं झालं आपलं. यानं घागर घेतली, विहिरीमध्ये उतरला, पाणी भरू लागला घागरीमध्ये. तोपर्यंत वरच्याच्या मनात काळं पांढरं आलं. तो हंडा मला एकट्यालाच भेटला तर मी किती श्रीमंत होईल. दबक्या पावलानं हळूच मागं गेला. विहिरीच्या काठावर भला मोठा एक दगड होता, त्यानं वरूनच दिला त्याच्या अंगावर सोडून. खालचा खाली जाग्यावर गेला आणि पुन्हा हा परत आला. परत येऊन जी मिठाई आणली होती त्यानं यथेच्छ त्या मिठाईवर ताव मारला. जे त्याने मिठाई खाल्ली आणि त्याला झोप लागली तर आणखी उठला नाही तो. ही अशी गत आहे पहा. ज्या वेळेला माणूस या जगातल्या अशाश्वत धनाच्या मागे लागतो ना सज्जन हो, हे अशाश्वत धन कधी टिकणार नाही. या जगातलं टिकणार धन जर कोणतं असेल तर हमारो धन राधा श्री राधा श्री राधा.
हमारो धन राधा श्री राधा श्री राधा हमारो
बोला बोला सगळ्यांनी बोला, दोन्ही हात वर वर करा, एक साथ एक साथ टाळी वाजून. ऐका, जे टाळी वाजवणार नाही, जे भजन करणार नाही त्याला त्याच्या शेजाऱ्याची शपथ. शेजारी मारायचा का जगवायचा तुम्ही ठरवा आता. दोनों हाथ उठा करके एक साथ प्यार और भाव से हमारो धन राधा श्री राधा श्री राधा हमारो धन गाइए,
राधा श्री राधा श्री राधा
हमारो धन राधा श्री राधा श्री राधा
हमारो धन राधा श्री राधा श्री राधा।
जीवन धन राधा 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 राधा
जीवन धन राधा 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 राधा।
परम धन राधा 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 राधा
परम धन राधा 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 राधा
गाइए, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। ताली बजाइए जोर से।
राधा श्री राधा श्री राधा।
राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे।
राधे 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 राधे।
श्याम सुंदर की बंसी बोले श्री राधा राधा.
श्याम सुंदर की बंसी बोले श्री राधा राधा।
क्या बात है.
राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे।
बोलिये राधा राणी सरकार की जय. जीवन जगत असताना सज्जना हो, आपल्या जीवनाचं परम धन कोणतं असेल तर ते भगवंताचं नाम आहे. बाकीचं सगळं धन कधी नष्ट होईल सांगता येत नाही. आणि दुसरं एक महत्त्वाचं धन आहे, ते धन म्हणजे मुलांवर चांगले संस्कार. स्वामी विवेकानंदाचं एक वाक्य आहे, लक्ष देऊन ऐका. विवेकानंद स्वामी म्हणतात, संस्कारी संतती सच्ची संपत्ती होती है. मुलांवर जर चांगले संस्कार असतील तर जीवनात आपल्या सगळ्यात मोठी तीच संपत्ती आहे सज्जन हो. कितीही बापानं संपत्ती कमवली आणि घरी जर मुलगा व्यसनी व्यसनाच्या आहारी गेला तर होत्याचं नव्हतं करायला वेळ लागणार नाही. म्हणून या धुंदुकारीने थोडासा विको दोन पॉइंटवर.